वाळवेकर नगर भागामध्ये मनसे महिला आघाडी व कामगार सेना शाखेचं उद्घाटन. हुपरी प्रभाग क्रमांक 10 वाळवेकर नगर प्रभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला आघाडीच्या नूतन शाखेचं उद्घाटन मनसेचे जिल्हाध्यक्ष दौलतराव पाटील अण्णा यांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न झालं. यावेळी बोलताना महेश इंग्रोळे यांनी महिलांना संघटित करण्याची ताकद आणि महिलांना सशक्त बनवण्यासाठी कोणत्याही अडीअडचणीला सामोरं जाताना येणाऱ्या अडचणींना सोडवण्यासाठी दौलतराव पाटील अण्णा हे खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे आहेत असं मनोगत व्यक्त केलं. सागर पाटील यांनी आभार मानत असताना आतापर्यंत केलेल्या दौलतराव पाटील यांच्या कार्याचा उल्लेख करत त्यांच्या कामाचा लेखाजोखा मांडला व महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते सदैव कटिबद्ध राहतील. 24 तास समाजकारणाचा वसा आणि विडा उचललेले दौलतराव पाटील यांना आपण दिलेल्या एका प्रेरक शक्तीनं त्यांना काम करण्याचं ऊर्जास्रोत निर्माण होऊन हीच ताकद उद्याच्या काळामध्ये दौलतराव पाटील यांच्या मागे खंबीरपणाने उभं राहील असा विश्वास व्यक्त करत आभार मानलेत. यावेळी शहर प्रमुख तुषार मालवेकर, मनसे महिला संघटिका गीतांजली पाटील, यावेळी सौ संगीता गळतगे, गौरी पाटील, लक्ष्मी आवळे, सुहास यादव, शंकर अठवाल, प्रकाश कांबळे, गजानन कोळी, प्रल्हाद शिंदे, प्रदीप चव्हाण, सतीश निकम, सचिन इंगवले, संतोष पाटील, सूरज यादव, नजीर मुजावर, सोनल कुलकर्णी, अमोल पाटील, दीपक चव्हाण, रवींद्र पाटील, संकेत जाधव, शुभम जाधव, कृष्णात पोद्दार, ऋषिकेश साळी, बसापा बहुरूपी, प्रशांत पाटील, महादेव पाटील आदी उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, हुपरी.